पुणे सातारा रस्त्यावर कारने घेतला पेट. चालत्या कारला आग लागून या आगीमध्ये कार जळून खाक झाली. आज दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास पुणे सातारा रस्त्यावर हॉटेल पंचमी समोर ही घटना घडली. अग्निशामक दलाच्या जवानांनी काही वेळातच आगीवर नियंत्रण मिळवले. या घटनेमुळे सातारा रस्त्यावर वाहतूक कोंडी झाली होती. सुदैवाने या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही.